रस्त्याने पायी शेताकडे चाललेल्या अलका दत्तात्रय कारले या महिलेला एका कारमधून आलेल्या तीन महिला आणि वाहन चालकाने वाहनात बसवून तिला मारहाण करत तिच्या गळ्यातील 1 तोळा वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र हिसकावले. मात्र सदर वृद्ध महिलेने आरडाओरडा केल्याने काही नागरिकांनी सदर वाहन अडवून त्यातील तीन महिला आणि वाहन चालकाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिल्याची घटना सोमवारी 11 मार्चला सकाळी 10:30च्या सुमारास नगर तालुक्यातील चास ते भोयरे पठार रोडवर घडली. नितीन बाबू भोसले वय 28, सुरेखा बाबू भोसले वय 65, सुषमा बापू चव्हाण वय 23, नमिता पिंटू पवार वय 35, सर्व राहणार सोलापूर जिल्हा अशी आरोपींची नावे आहेत. हे सर्वजण सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध पोलीस ठाण्यात 9 गुन्हे दाखल असल्याचे पोलिसांच्या तपासात समोर आले. सदर घटनेच्या वेळी चास बीटमध्ये कार्यरत असलेले पोलीस अंमलदार जगदीश जंबे चासमध्येच होते. त्यांनी तातडीने तेथे जाऊन या चौघांना ताब्यात घेतले. नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, पोलीस उपनिरीक्षक रणजित मारक हेही पथकासह तेथे दाखल झाले. पोलीस पथकाने चारही आरोपी आणि गुन्ह्यात वापरलेली कार ताब्यात घेतली. या प्रकरणी चारही आरोपींवर अलका कारले यांच्या फिर्यादीवरून भारतीय दंडविधान कलम 394, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास उपनिरीक्षक रणजित मारक करत असून त्यांनी या आरोपींना मंगळवारी 12 मार्चला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने चौघांनाही एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.